की ह्या निवडणुकीत आनंद दिघे कार्ड खेळलं जाणार. जो होता ठाणे मतदारसंघात तो अर्थात अंडर करंट आनंद दिघे यांचा होता होते आणि इथे एकनाथ शिंदे आणि नरेश म्हस्के आणि संपूर्णपणे शिंदे गट जो आहे तो राजन विचारे किंवा उद्धव ठाकरे यांनी आनंद दिघे यांच्यावर कसा अन्याय की आनंद दिघे यांच्या पुण्याईचा जर तुम्हाला वापर करायचा असेल तर मग आनंद दिघे यांच्याबरोबरच तुम्हाला शिवसेना जी ज्या पद्धतीने लोकांना अपेक्षित आहे किंवा बाळासाहेब ठाकरेंना जी अपेक्षित होती की ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण, तर तिथून. नमस्कार. ठाणे लोकसभा मतदारसंघ काल अचानक सर्वच माध्यमांमध्ये झळकला. अगदी राज्य पातळीवर ज्या सर्व वृत्तवाहिन्यांनी ठाण्यातल्या घटनाक्रम जो आहे तो दाखवला. कारण असं होतं की नरेश म्हस्के यांची जी एक प्रचार सभा झाली टिपटॉप हॉटेलमध्ये, त्या टिपटॉप हॉटेलमध्ये स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपस्थित होते आणि यावेळेला जे आम्ही सुरुवातीपासून म्हणत होतो की ह्या निवडणुकीत आनंद दिघे कार्ड खेळलं जाणार आणि ते तसंच झालं. आनंद दिघे यांचा उल्लेख झाला. अर्थात ठाण्यातली निवडणूक असल्यामुळे आणि ठाणे हा शिवसेनेचा बालेकिल्ला असल्यामुळे आणि ह्या बालेकिल्ल्याचं जे काही संपूर्णपणे बांधणी आहे, संघटनात्मक बांधणी, त्याचं आणि आनंद दिघे यांचं एक घट्ट असं नातं होतं. त्याच्यामुळे आनंद दिघे यांचा उल्लेख होणं अतिशय क्रमप्राप्त होतं आणि तसा तो झाला. परंतु तो होत असताना दोन्ही पक्षांनी म्हणजे नरेश म्हस्के हे एकनाथ शिंदे यांच्या गटाचे उमेदवार आहेत आणि विद्यमान खासदार जे आहेत राजन विचारे तर ते आहेत उद्धव ठाकरे गटाचे. तर दोन्ही शिवसेना उमेदवार हे आनंद दिघे कार्ड वापरणार किंवा त्यांचा उपयोग ते करणार असं आम्ही ठाणे वैभवतर्फे सुरुवातीपासून म्हणत होतो की जे अनेक अंडर करंट आहेत म्हणजे उद्धव ठाकरे यांना सहानुभूती मिळेल काय, नरेंद्र मोदी यांचा चेहरा कसा चालेल, ह्या सगळ्या गोष्टी ज्या होत्या त्या तिसरा अँगल जो होता ठाणे मतदारसंघात तो अर्थात अंडर करंट आनंद दिघे यांचा होता. त्या आनंद दिघे यांचा उल्लेख करताना एकनाथ शिंदे यांनी साहजिकच राजन विचारे आणि उद्धव ठाकरे यांच्यावर निशाणा साधला आणि जी प्रतिक्रिया यायची ती स्वाभाविक प्रतिक्रिया राजन विचारे गटातून आले. एरवी कमी बोलणारे राजन विचारे चक्क माध्यमांवर लाईव्ह प्रेस कॉन्फरन्स देत होते आणि ही बातमी जवळजवळ संध्याकाळी उशिरापर्यंत सर्व वाहिन्यांवर दाखवली जात होती आणि त्याच्यामुळे त्यांच्यावर जे आरोप झाले त्याचं ते खंडन करत होते. आणि इथे एकनाथ शिंदे आणि नरेश म्हस्के आणि संपूर्णपणे शिंदे गट जो आहे तो राजन विचारे किंवा उद्धव ठाकरे यांनी आनंद दिघे यांच्यावर कसा अन्याय केला किंवा त्यांचा कसा वापर केला या पद्धतीचा आरोप प्रत्यारोप हा संध्याकाळपर्यंत सुरू होता. यामुळे काय झालं की यामुळे प्रचारात रंगत वाढायच्या ऐवजी वातावरण गढूळ झालं असं म्हटलं तरी वावगं ठरू नये.
त्यात एक गोष्ट नोटीस करण्यासारखी आहे, म्हणजे आपण त्याची नोंद घेतली पाहिजे, ती अशी की आता आनंद दिघे यांचा अंडर करंट किंवा आनंद दिघे कार्ड वापरण्याचा जो काही विषय सुरू आहे, तर आपण असं गृहीत धरूया की साधारणपणे जे आता पंचवीस तीशीतले जे शिवसैनिक आहेत आणि आनंद दिघे यांना जाऊन सुद्धा दोन दशकं उलटलेली आहेत, त्यामुळे त्यांनी आनंद दिघे यांच्यावर काम करण्याची शक्यता दुर्मिळच. त्याच्यानंतरचा जो गट आहे साधारणपणे पस्तीस ते पन्नास मधला, तर त्या लोकांनी आनंद दिघे यांना पाहिलं असेल, त्यांच्यापैकी किती जणांनी आनंद दिघे यांच्यावर काम केलं असेल हेही सांगणं कठीण आहे. त्यामुळे साधारणपणे पंचेचाळीस ते पुढचे जे शिवसैनिक आहेत त्या आनंद दिघे यांना पाहिलेलं आहे, त्यांचा त्यांना सहवास लाभलेला आहे. त्यामुळे तिथे आनंद दिघे यांचं अंडरकरंट किंवा आनंद दिघे कार्ड या तिसऱ्या गटात चालू शकतो. चौथा मतदार जो आहे किंवा चौथा गट जो आहे, आपण आपण त्याला तशी वर्गवारी केली तर तसं म्हणता येईल, तो असा आहे की ठाण्यात गेल्या वीस एक वर्षात जे नागरीकरण झालं, म्हणजे आनंद दिघे यांचं देहावसान झाल्यानंतर जे ठाणं पुढे वाढलं, त्यापैकी अनेक अमराठी ठाणेकर इथे आपल्या ह्या शहरात राहायला आले. त्यांच्यापैकी आनंद दिघे यांना किती जणांनी ओळखलं असेल, त्यांच्याबरोबर त्यांनी त्यांना जवळनं पाहिलं असेल, एक नक्की की त्यांनी आनंद दिघे हे नाव नक्की ऐकलेलं आहे. त्याच्यामुळे त्यांच्यावर त्याचा काय इम्पॅक्ट होईल त्या अंडरकरंटचा आपल्याला सांगता येणार नाही. त्याच्यामुळे आनंद दिघे कार्ड वापरताना या सगळ्या गोष्टींचा विचार दोन्ही बाजूच्या पक्षांनी करायला पाहिजे. आणि म्हणूनच आम्ही असं म्हणतोय की आनंद दिघे यांच्या पुण्याईचा जर तुम्हाला वापर करायचा असेल तर मग आनंद दिघे यांच्याबरोबरच तुम्हाला शिवसेना जी ज्या पद्धतीने लोकांना अपेक्षित आहे, किंबहुना बाळासाहेब ठाकरेंना जी अपेक्षित होती की ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण, तर तिथून कुठेतरी फारकत झाली आहे का याचा विचार खरं म्हटलं तर शिवसेनेच्या आजच्या दोन्ही गटाच्या नेत्यांनी केला पाहिजे. आपला हा प्रचार रंगात आलेला असताना तुमच्या एक गोष्ट लक्षात येईल की अनेक घटना घडतायत आपल्या आसपास, परंतु त्याचा कुठेही प्रचारावर त्याचा काही त्याचे पडसाद उमटताना दिसत नाही. एक छोटंसंच उदाहरण द्यायचं तर गेल्या आठवड्यात तीन जण रेल्वे ट्रेनमधून पडून मृत्युमुखी पडलेले आहेत. याचा सरळ सरळ संबंध आपल्या रेल्वे वाहतुकीशी येतो आणि हा केंद्राचा विषय आहे, त्यामुळे तो खासदारांकडचा विषय आहे. त्यामुळे हे जे लोकांचे जिव्हाळ्याचे विषय आहेत त्याच्याबद्दल आपण किती बोलतोय, सार्वजनिक वाहतुकीबद्दल आपण किती बोलतोय. मला असं वाटतं की ह्या सर्व गोष्टींचा विचार व्हायला पाहिजे. आज गेले चार दिवस झाले सर्वच वर्तमानपत्रांमधून बातमी येते की धरणांमध्ये पाणी नाहीये, पाणी टंचाई आता आवासून उभी राहणार आहे, परंतु त्याचं कुठे काही नवीन धरण बांधण्याचा विचार आहे का? कुठे अशा पद्धतीचा पायाभूत सुविधा वाढवण्याचा, त्या सक्षम करण्याचा असा विचार न होता केवळ एकमेकांवर आरोप प्रत्यारोप होत राहणं हे काही चांगलं लक्षण नाही. किंबहुना ह्यामुळे गेले दोन अडीच वर्ष जे महाराष्ट्रात राजकारण चालू आहे त्याची जी पातळी खाली खाली जात चाललेली आहे, त्याचंच कुठेतरी पडसाद प्रत्यंतर आपल्या ठाण्यात दिसणार आहे का? आणि तसं दिसणार असेल तर ते किमान मुख्यमंत्र्यांच्या या ठाणे शहरात दिसता कामा नये. कारण की जितकं तुम्ही राजकारण जास्ती बोलाल आणि कराल आणि ज्या पद्धतीचे आरोप प्रत्यारोप होत राहतील त्याच्यातनं दोन गोष्टी होऊ शकतात. एक तर मतदार मतदानापासून पाठ फिरू शकतो किंवा तो संभ्रमावस्थेत जाऊ शकतो. त्याच्यामुळे ह्या दोन्ही गोष्टी व्हायच्या नसतील आणि संपूर्णपणे मतदार हा आपल्याकडे जर आपल्याला आकर्षित करायचा असेल तर त्याच्याकडे तुम्हाला काहीतरी ठोस विधायक काम घेऊन जायला पाहिजे. त्याच्यात समाजकारणाचं तुमच्या प्रचारात कुठेतरी प्रतिबिंब दिसलं पाहिजे. फक्त आनंद दिघे कार्ड वापरून निवडणुका जिंकता येणार नाहीत. तर आनंद दिघे यांनी तुम्हाला जे काही गोष्टी शिकवल्या असतील किंवा आनंद दिघेंना अभिप्रेत जे ठाणं होतं त्या पद्धतीचं काम या सगळ्या ज्या लोकप्रतिनिधींकडनं आणि नेत्यांकडनं अपेक्षित आहे, तसा जर प्रचार झाला दोन्ही शिवसेनेकडनं तर मला असं वाटतं की हा संपूर्ण ठाणे मतदारसंघाच्या सुसंस्कृत अशा या चेहऱ्याला साजेशी निवडणूक होईल, साजेसा प्रचार होईल. परंतु तुर्तास गेल्या काही दोन तीन दिवसांपासून आपण बघतोय तर तसं काही वातावरण नाहीये. ते वातावरण ताबडतोब बदललं पाहिजे. तो जो काही स्टँड सर्व नेत्यांनी घेतलेला आहे तर तो आपण जर स्टँड बदलला तर ही निवडणूक अधिक चुरशीची होईल, अधिक चांगले प्रमाणात त्याचं मतदान होईल आणि अर्थात शेवटी एक चांगला खासदार आपल्याला निवडून दिल्लीला पाठवता येईल. मग ते राजन विचारे असतील किंवा नरेश म्हस्के असतील, कारण दोघे माजी महापौर आहेत, दोघांनी ठाणे शहराची चांगली जाण आहे. वास्तविक ठाणे शहराच्या संदर्भात आपण म्हटलं, ठाणे शहर असेल, मीरा भाईंदर आहे, नवी मुंबई आहे, या सर्व ठिकाणी महापालिका आहे. त्यामुळे महापालिकांसमोरच्या अडचणी महापौर या नात्याने विचारे आणि म्हस्के यांना चांगल्या ठाऊक असताना त्यांनी मला असं वाटतं की त्या अनुभवाचा उपयोग करून घेतला तर चा जास्ती चांगल्या पद्धतीने प्रचार होईल आणि एक चांगल्या पद्धतीने निवडणूक चांगल्या वातावरणात पार पडेल असं आम्हाला वाटतं. धन्यवाद.